Woman, you are special. We love the girl in you. Hey, woman, we love the girl in you.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजच्या सर्व श्रोत्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करत असतो. आज महिलांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पादाक्रांत केले आहेत, वेगवेगळे क्षेत्र पादाक्रांत केले आहेत. आज आपण अशाच एका व्यक्तिमत्वाची भेट घेणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांचं नाव आहे संगिता बेलवलकर, ज्यांनी कौटुंबिक आणि करिअर करत असताना सामाजिक क्षेत्रातही त्यांनी काही कार्य केलेलं आहे. तर चला आपण त्यांच्याशी खास बातचीत करूया जागतिक महिला दिनानिमित्त. मॅडम थोडंसं तुमची स्वतःची एक जर्नी सांगा की तुम्ही शिक्षण घेतलं आणि शिक्षणानंतर तुमचं करिअर, सो थोडक्यात तुम्ही तुमच्याविषयी माहिती द्या.
नमस्कार. मी आहे ओरिजिनली मुंबईची. माझं BA झालं, मी तिथे नोकरी केली. लग्न होऊन पुण्यात आले मी आणि इतके वर्ष पुण्यातच आहे. आणि Pune has been good to me as a woman, as a mother आणि ॲज अ ट्रेनर, टीचर. माझी एक स्टुडंटच माझा आज इंटरव्ह्यू घेते, तर it's an honour and a pleasure. आणि पुण्यात मी सुरुवात केली शाळेत, माझ्या मुलांच्या शाळेमध्ये व्हॉलेंटरी वर्क करायची. मग मी फर्ग्युसन कॉलेजला इंग्लिश शिकवत होते फॉरेन स्टुडंट्सना. आणि एक सॉफ्ट ब्रिज म्हणून एक जॅपनीज कंपनी आहे, तिथे पण मी जॅपनीज मुलांना इंग्लिश शिकवलं आहे. आणि मला टीचिंगमध्ये खूप आनंद वाटतो आणि माझ्याकडे जे काय गोष्टी आहेत मी शेअर करते माझ्या स्टुडंट्सबरोबर. आणि मला वाटतं, आणि मोस्ट ऑफ my students आता तर because of Leela Poonawalla foundation त्या सगळ्या मुलीच आहेत. आणि मला वाटतं की they should touch the sky, they should fly आणि फॉलो their dreams. तर ते मला, आणि जेव्हा ह्या माझ्या सगळ्या मुली छान करतात त्यांच्या करिअरमध्ये किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये, तर मला फार आनंद होतो आणि मला अभिमान पण वाटतो की त्या खूप छान काम करतायत. आणि 26 वर्षानंतर मी परत शिक्षणाकडे वळले. म्हणजे मी महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था आहे त्यांच्यासाठी इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन लँग्वेजेस उभारून दिलं. तर माझ्याकडे मास्टर्स डिग्री नव्हती, तर त्यांची इच्छा होती की I have a master's degree. तर मी तेव्हा MPM केलं आणि माझं एक राहिलेलं dream, <laughs> I did my masters in economics. तर 26 वर्षांनी 2 मास्टर्स मी केले. So I am happy.
26 वर्षानंतर तुम्ही तुमची मास्टर्स केली, तर तुमचं आधीपासून होतं का की नाही आपल्याला मास्टर्स करायचंय, पण कौटुंबिक जबाबदारी असेल, करिअर असेल, हे करत असताना कुठेतरी ते शिक्षण राहून गेलं आणि मग तुम्ही 26 वर्षानंतर परत शिक्षणाकडे वळलात?
मी तसं नाही म्हणू शकत, पण जेव्हा महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेला हवं होतं की जी बाई एक संस्था उभी करणार की she should have a master's degree, त्याच्यामुळे ते झालं.
हं, हं.
आणि मग माझी जी इच्छा होती, माझी जी ड्रीम होती to do my masters in economics, मग मी ते पण पुढे केलं. So I guess that was what it was.
आता तुम्ही स्माईल जी संस्था आहे, बचत गटाची जी संस्था आहे, त्या संस्थेचंही तुम्ही कार्य केलेलं आहे.
हो.
ॲज तुम्ही त्याच्या सेक्रेटरी होता, सदस्य होता, तर त्याविषयी थोडं सांगाल की तुम्ही बचत गटा थ्रू महिलांना एक एम्प्लॉयमेंट, म्हणजे आपण म्हणू रोजगार निर्मितीमध्ये उतरवलं, तर त्याविषयी थोडं सांगाल?
स्माईल ही संस्था आहे आपल्या फर्स्ट लेडी मेयर वंदना चव्हाण आणि पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशन.
हं, हं.
स्माईलचं दुकान विश्रामबागवाड्यात आहे.
ओके.
आणि आम्ही स्माईल जे वंदना चव्हाणांनी सुरू केलं, it is basically to help women, जे महिला घरात असतात आणि त्यांना काहीतरी व्यवसाय करायचा असतो, हातभार वाढवायचा असतो टुवर्ड्स the family income, त्यांच्यासाठी हे स्टार्ट केलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि मी तिथे जवळजवळ 7-8 वर्ष कमिटी मेंबर म्हणून काम केलं आहे. आणि ज्या महिला काय काय त्यांच्या गोष्टी घेऊन यायच्या ते आम्ही थोडं फाईन ट्यून करायचो, म्हणजे कलर कॉम्बिनेशन, स्टिचिंग कसं असेल किंवा त्यांनी काय खाद्यपदार्थ केला असेल तर ते कसं टेस्टी आहे का नाही, हे आम्ही सगळं बघून मग त्यांना आम्ही सल्ला द्यायचो, so that they can sell it. It was more important की they sell what they are making.
हं, हं, हं.
तर ते पण मला खूप त्याच्यातनं सुद्धा मला खूप आनंद झाला की खूप बायकांना आम्ही अशी मदत केली. आणि स्माईल is doing good. आणि बऱ्याचशा बचत गटातल्या बायकांशी माझा संबंध आला आणि माझं जे इकॉनॉमिक्सचं प्रोजेक्ट होतं ते मी कोलॅबरेशन केलं स्माईल बरोबरच आणि बचत गट, आणि how an NGO and बचत गट can work together to create employment and income for women.
हं, हं. Women असतानाच इंडियन एक्सप्रेस आणि लीला पूनावाला फाउंडेशन या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्याच्याही सामाजिक कार्यामध्ये सहभागी झालात, तर त्याविषयी थोडक्यात सांगाल?
इंडियन म्हणजे हे स्माईलच्या आधी होतं.
हं, हं.
इंडियन एक्सप्रेस जे न्यूजपेपर आहे त्यांचा एक युथ फोरम म्हणून एक क्लब होता.
हं, हं.
It was for young people.
हं, हं.
आणि ते बरेच काय काय करायचे आणि ते ॲक्टिव्हिटीज आणि it was basically म्हणजे ते यंग पीपलच अरेंज करायचे.
ॲक्टिव्हिटी. ओके.
तर तिथे I used to conduct workshops in grooming and etiquette. तर ग्रूमिंग आणि एटिकेट म्हणजे how to dress yourself, तुम्हाला कुठले कसे बोलायचं, मॅनर्स, याचे मी बरेच त्यांच्यासाठी वर्कशॉप्स मी केले टू हेल्प यंग पीपल.
हं, हं, हं.
म्हणजे it was नुसत्या मुलंच नाही, मुली पण.
मुली पण.
आणि कसं त्यांना to get into the market, to get a job basically. तर ते ह्याचं होतं इंडियन एक्सप्रेसचं युथ फॉरमचं. आणि लीला पुनावाला फाउंडेशनशी मी गेले 10 वर्ष जोडलेली आहे. I am their first spoken English trainer. हे मला माहिती नव्हतं, Mrs Poonawalla herself told me.
हं, हं. Okay. हां.
<laughs> आणि दिस तर मी कसं म्हणू की हे खरंच this is close to my heart, कारण मी खूप आता माझे जवळजवळ आत्ता माझी 28th batch चालू आहे स्पोकन इंग्लिशची.
वाह!
सो अन ॲव्हरेज तुम्ही एका बॅचची जर धरले तर अबाउट 12 गर्ल्स.
हं, हं, हं.
आणि मला म्हणजे खूप आनंद वाटतो की ह्या मुलींशी मी इंग्लिश शिकवता शिकवता आम्ही बऱ्याच काय काही दुसऱ्या गोष्टी बोलतो. म्हणजे we talk about health, we talk about finance, we talk about legal matters.
Some problem. हं, हं, हं.
म्हणजे जे मलाही माहिती नव्हतं, मी MPM करत होते तेव्हा we had a workshop. एक लॉयरनी येऊन सांगितलं what are my rights as a woman.
Woman. हं, हं.
तर मी ते पास ऑन करते माझ्या स्टुडंट्सना. आणि जेव्हा या मुली येतात ते माझे 2-2.5 तास कसे जातात संध्याकाळी मला कळतच नाही. आणि आमचे नेबर्स आहेत ते म्हणतात तुम्ही स्पोकन इंग्लिश शिकवता की तुमचा लाफ्टर क्लब आहे. म्हणजे आम्ही खूप
एन्जॉय करून तुम्ही शिकवताय.
एन्जॉय करतो. हो, आम्ही, हो, कारण आम्ही खूप गप्पा मारतो आणि it's a good time, so I enjoy it.
हं, हं. मग हे सगळं करत असताना कौटुंबिक जबाबदारी असेल, करिअर असेल आणि हे सामाजिक कार्य, असा एखादा प्रसंग आहे का की ज्या प्रसंगात तुम्हाला खूप समस्या होत्या, प्रॉब्लेम होते, पण त्या तुम्ही टॅकल केल्या आणि त्या तुम्ही सोडवल्या आणि त्यामध्ये तुम्हाला नंतर यश आलं, जे काही तुम्हाला करायचं होतं. असं काही एखादा प्रसंग असेल जो आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना प्रेरित करेल की हो, या प्रॉब्लेममधनं मी कसं फेस केलं आणि मी ही गोष्ट अचीव केली.
आहे. माझं लग्न व्हायच्या आधी I had to face court cases आणि त्याच्यामुळे it was म्हणजे खूपच ती जी पिरियड होती इन my life खूप डिफिकल्ट होती, कारण तसं बघायला गेलं तर मी एकटीच होते आणि मला बरंच काय काय शिकायला मिळालं, करायला मिळालं. पण मी केव्हा त्याच्यातनं अशी पाठी हट गेले नाही आणि मी त्याचा सामना केला.
गेले नाही.
आणि मला वाटतं की ॲज अ वुमन की आमच्यामध्ये खूप इनर स्ट्रेंथ आहे जी आपल्याला मदत करते जेव्हा आपण प्रॉब्लेम्स फेस करतो. आणि एक दुसरी गोष्ट पण आहे की बरेच म्हणजे we get help also. म्हणजे मला तर माझ्या एका चुलत बहिणीनी आणि तिच्या यजमानांनी हेल्प केली, तर ते सुद्धा that is also important की म्हणजे आहेत लोक जी विदाऊट एक्सपेक्टेशन्स आपल्याला हेल्प करतात.
हेल्प करतात. जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना काय संदेश द्याल?
आता हे मी थोडंसं इंग्लिशमध्ये बोलणार आहे कारण मला I am comfortable <laughs> in English. तर be strong, be true to yourself आणि fly and follow your dreams. तुम्हाला त्याच्यामध्ये डिफिकल्टीज येतील, think about how you can solve those difficulties आणि मदत घ्या. पण मदत घ्या म्हणजे बघा हू is helping you. आणि थोडंसं लोकांचं, I mean you should have काय म्हणतात ते, what you call it, हां, know people, so who is की काय मदत, कसा माणूस आहे तो, whether it's a woman or a man.
चौकस. की तुम्हाला मदत करणारा कस, राईट. हां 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 Man. हां.
आणि that's it, and follow your dreams and be happy. As human beings, I think that is the one thing that we should do. आणि last thing I would like to say is happiness is in your own hands. So follow your dreams and be happy. All of you succeed आणि तुम्ही छान तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय हवं आहे ते तुम्ही करा आणि enjoy life. We have only one life. Thank you.
Sangeeta मॅडमने खूपच छान संदेश दिलाय जागतिक महिला दिनानिमित्त की तुमचे स्वप्न जे आहेत त्या स्वप्नांचा तुम्ही पाठलाग करत राहा आणि नक्कीच तुमची जी पाहिलेली स्वप्न आहे ती पूर्णत्वास येतील. त्याचबरोबर तुमच्यामध्ये जी शक्ती आहे, इनर शक्ती आहे, ती शक्ती तुम्ही दाखवा आणि तुम्हाला दुसरे आनंदी नाही ठेवू शकत तर तुम्ही स्वतःला आनंदी ठेवा. तर अशाच प्रकारच्या विविध महिलांच्या आपण गप्पा मारणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र न्यूज.